स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजचा आपला हा व्हिडिओ हा Honda Unicorn B S six या गाडीवरती आहे. आपल्यातील बरीच अशी मंडळी आहेत, मी माझ्यावरून तुम्हा सर्वांना जज करतोय, कारण मला अगदी जेव्हापासून गाडी चालवायला यायला लागली तेव्हापासून अगदी आजच्या दिवसापर्यंत होंडाची जी युनिकॉर्न गाडी आहे याच्यावरती खूप प्रेम आहे. आणि त्याचं सर्वात मोठं कारण आहे की भरपूर साऱ्या गाड्या मी चालवल्या, पण होंडासारखं स्मूथ इंजिन, पर्टिक्युलर मी युनिकॉर्न गाडीविषयी बोलतोय, मला आजपर्यंत बाकी कोणत्या त्या सेगमेंटमध्ये बघायला मिळालं नाही. आता मार्केटमध्ये बरेच कॉम्पिटिटर आहेत, तुम्ही म्हणाल की बाबा या गाडीचं देखील इंजिन स्मूथ आहे, तू एकदा चालवून बघ, तर तुमच्या सजेशन्स किंवा तुमचे जे म्हणणं आहे ते welcome आहे. बट तो जो एक एरा होता दोन हजार आठपासून ते दोन हजार अगदी तेरा चौदापर्यंतचा होंडाच्या युनिकॉर्न बाईकचा, तो अनमॅचेबल आहे, तो कुठंच त्याला कॉम्पिटिशन मिळू शकत नाही, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. तुम्हाला देखील असं वाटत असेल as a two wheeler bikes enthusiast, तुमचं देखील म्हणणं कदाचित असंच असू शकतं की येस, होंडाची जी युनिकॉर्न गाडी होती, अगदी सी बी सिरीजच्या पण आधीची नुसती होंडा युनिकॉर्न ही जी गाडी होती, या गाडीला किंवा या गाडीच्या इंजिनला आज देखील तोड देणारं कोणतंही इंजिन प्रोड्यूस झालेलं नाही आहे. तर मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल असं आहे की Honda Unicorn B S six तुम्ही गाडी घेताय तर थांबा, थोडासा विचार करून गाडी घ्या. हा व्हिडिओ मला वाटलं नव्हतं की कधी बनवावा लागेल, पण रिसेंट जे काही गोष्टी आपण इंटरनेटवरती बघतोय किंवा आता सभोवताली आपले लोक गाड्या घेत असतात, तर युनिकॉर्न जी B S six O B D two दोन हजार तेवीसपासून ऑनबोर्ड डायग्नॉस्टिक व्हर्जन टू ही या ज्या गाड्या लॉन्च झाल्या, तर त्याच्यामध्ये भरपूर अशा गोष्टीमध्ये लोकांना प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत आणि ते आपण डे टू डे लाईफमध्ये आपल्या मित्रमंडळींकडून म्हणा किंवा इंटरनेटवरती म्हणा किंवा असे यूट्यूब व्हिडिओजमध्ये आपल्याला दिसतात गोष्टी की युनिकॉर्न गाडी घेऊ नका किंवा घेणार असाल तर या गोष्टीकडं दुर्लक्ष करू नका किंवा अदर देखील गाड्या उपलब्ध आहेत त्या गाड्या तुम्ही सेम प्राईस सेगमेंटमध्ये घेऊ शकता. तर आपल्याला मला वैयक्तिक तुम्हाला आज हेच सांगायचं आहे की होंडा युनिकॉर्न गाडी घेऊ नका असा व्हिडिओ मला का बनवावा लागतोय किंवा घेताना विचार करा, हा व्हिडिओ मी का बनवतोय किंवा तुम तुम्ही देखील जर का युनिकॉर्न लवर असाल तर तुम्ही देखील हा व्हिडिओ कशासाठी इथं बघायला आलाय, कारण काहीतरी एक सेगमेंट आहे, एक पॉईंट आहे जो मला आणि तुम्हाला रिलेटेबल होतोय, म्हणूनच तुम्ही आज माझा व्हिडिओ हा बघताय. तर म्हणजे ॲक्च्युअल आपण आता पॉईंटवरती डिस्कस करूया की खरोखरच एक काळ गाजवलेली गाडी आज लोक विचार करून का घेतायत किंवा त्या गाडीचं नाव थोडंसं मार्केटमध्ये खराब का होताना आपल्याला दिसते, या सगळ्या गोष्टी आपण बघूयात. तर मंडळी, आता जे कॉमन प्रॉब्लेम या युनिकॉर्न बी एस सिक्समध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत, तर त्याचं एक मी छोटीशी लिस्ट बनवली होती.
सर्व कॉमन असे प्रॉब्लेम आहेत. म्हणजे तुम्ही जर का इंटरनेटवरती गेलात किंवा अगदी आपल्या डे टू डे लाईफमध्ये ज्या लोकांजवळ नवीन सिरीजमधली युनिकॉर्न आहे तर त्या लोकांना काही कॉमन प्रॉब्लेम फेस करावे लागतात, त्याच्यावरती थोडंसं आपण दृष्टिक्षेप टाकूयात. तर सगळ्यात पहिला प्रॉब्लेम असा आहे की एक्स्ट्रीमली लो पिकअप, म्हणजे तुमच्या गाडीला जो पिकअप मिळतोय, म्हणजे पूर्वीच्या ज्या गाड्या होत्या अगदी बी एस फोरपर्यंतची जी सी बी युनिकॉर्न किंवा त्याच्या आधीची जी नुसती युनिकॉर्न होती, या गाड्यांचा जो पिकअप होता इवन आजच्या तारखेपर्यंत जरी त्या गाड्या कोणाजवळ असतील तर त्या तुम्ही राईड करून बघा. दोन हजार वीस म्हणजे बी एस सिक्स गाडी येण्याच्या पूर्वीच्या जेवढ्या गाड्या आहेत युनिकॉर्न, ती गाडी तुम्ही राईड करा आणि बी एस सिक्स गाडी चालवून बघा, तुम्हाला मेजर डिफरन्स जो आहे किंवा जे लोक आत्ता एक्सपिरियन्स करतायत ह्या गोष्टी ॲक्च्युअलमध्ये काय इश्यू झालेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. एक्स्ट्रीमली लो पिकअप म्हणजे लोकांचं म्हणणं असं आहे, इव्हन माझं सुद्धा हेच म्हणणं आहे, कारण मी देखील आत्ता दोन हजार तेवीसची माझ्या एका मित्राची गाडी मी चालवतो day to day to day लाईफमध्ये, कमीत कमी दोन दिवस तरी ती गाडी माझ्याजवळच असते. आणि माझी स्वतःची देखील दोन हजार अकराची युनिकॉर्न आहे, तर ती गाडी देखील माझ्याजवळ असते. तर मी जेव्हा पुण्यामध्ये असतो तेव्हा मी बी एस सिक्स होंडा चालवतो युनिकॉर्नची, आणि गावाकडे असतो तेव्हा माझी माझ्याकडं जुनी गाडी, जुनी युनिकॉर्न गाडी आहे. तर मला कायम जाणवत असतं की मी जेव्हा बी एस सिक्स गाडी चालवतो, गाडी चालवताना असं फारसा काय मेजर डिफरन्स मला जाणवत नाही, म्हणजे जुनी युनिकॉर्न म्हणा किंवा नवीन युनिकॉर्न म्हणा. पण बी एस सिक्स स्पेशली जेव्हा गाडी मी चालवतो तेव्हा हा जो पॉईंट आहे जो आपण बघतोय आत्ता की एक्स्ट्रीमली लो पिकअप, एस्पेशली तुम्ही एखाद्या <clears throat> चढावरती गाडी चालवताय किंवा कर्वी रोड्सवरती गाडी चालवताय तर त्या केसमध्ये नक्कीच तुम्हाला बघायला मिळू शकतं की नवीनमधल्या जेवढ्या युनिकॉर्न आहेत त्या गाड्यांना पिकअपचा थोडासा प्रॉब्लेम आपल्याला इथं दिसतोय, जो की एक मेजर प्रॉब्लेम म्हणायला हरकत नाही आहे. कारण पूर्वीच्या गाड्यांशी कम्पेअर जर आपण केलं तर येस, पिकअपचा खरोखरच प्रॉब्लेम आहे. इथे थोडासा मी विषयांतर करतोय, जाणून बुजून करतोय. तुम्ही जर का यामाहा गाड्या चालवल्या असतील, एस्पेशली यामाहाची गाडी म्हणजे एफ झेड, तर ही गाडी जर तुम्ही राईड केली असेल तर ही गाडी आत्ता सध्या जी बी एस सिक्स गाडी आहे किंवा त्यांच्या पूर्वीच्या ज्या गाड्या होत्या अगदी दोन हजार दहाच्या सेगमेंटमधल्या जरी गाड्या घेतल्या तर या गाड्यांमध्ये तुम्हाला मेजर डिफरन्स बघायला मिळणार नाही आहे. कारण I think माझ्या माहितीप्रमाणे आपल्या ज्या होंडाच्या गाड्या होत्या त्याचं जे पूर्वीचं इंजिन होतं त्याला फ्युएल इंजेक्शन सिस्टीम कार्बोरेटर थ्रूच होती इतके दिवस. बट यामाहाची जी टेक्नॉलॉजी होती इंजिनची तर I think so त्याचं इलेक्ट्रॉनिक कंट्रोल फ्युएल इंजेक्शन हे पहिल्यापासूनच आहे. माझी जर माहिती सांगायला चुकवत असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की ही माहिती चुकीची आहे म्हणून. बट माझा जेवढा स्टडी आहे त्याच्यानुसार मला एवढं चांगलं आठवतं आहे की यामाहाच्या जेवढ्या गाड्या आहेत एस्पेशली एफ झेड याला जी फ्युएल इंजेक्शन सिस्टीम आहे ती इलेक्ट्रॉनिकलीच पहिल्यापासून होती. त्यामुळे I think आत्ता पण ज्या त्यांच्या गाड्या मार्केटला येत आहेत तर त्या गाड्यांमध्ये तुम्हाला मेजरली हा जो पिकअपचा वगैरे प्रॉब्लेम आहे हा सहसा बघायला मिळत नाही. मंडळी, होंडाची जी आता B S six Unicorn Honda गाडी जी आहे याच्यामध्ये पिकअप हा जो आपण आता पहिला मुद्दा बघतोय तर हे कमी होण्यामागे एक मेजर कारण आहे.
आपण पाठीमागची व्हिडिओ सिरीज देखील बनवली होती की डिझेल इंजिन बंद होणार का, किंवा आता इलेक्ट्रिक व्हेकल येत आहेत, सी एन जी येत आहेत, तर डिझेल इंजिनचं नेमकं काय, किंवा बी एस सिक्स जे नॉर्म्स आहेत एस्पेशली त्याच्यावरती आपला फोकस होता. तर या टू व्हीलर सेगमेंटमध्ये देखील हे जे बी एस सिक्स नॉर्म्स आहेत, भारत स्टेज सहा, तर या नॉर्म्समुळं टू व्हीलरच्या जेवढ्या केवढ्या गाड्या आहेत, म्हणजे आता नवीन ज्या रस्त्यांवरती धावत आहेत त्या सगळ्या बी एस सिक्स स्टँडर्डच्या गाड्या आहेत. पण त्याच्यामध्ये देखील अगदी चार चाकीमध्ये जे प्रॉब्लेम बघायला मिळाले, हेवी व्हेकल्समध्ये जे प्रॉब्लेम बघायला मिळाले, तेच आता टू व्हीलरमध्ये देखील बघायला मिळतात. B S six environment friendly technology आहे, त्याच्यामध्ये काहीच वाद नाही आहे. पण एक प्रॉब्लेम कॉमन असा आहे की बी एस सिक्सचं इम्प्लिमेंटेशन जेव्हा या इंजिनवरती आपण केलेलं आहे, म्हणजे आपल्या इंजिनिअरिंग जे त्याच्यावरती झालेलं आहे, that is good for environment. पण एक प्रॉब्लेम त्याचा असा झाला की त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट, थेट त्याचा परिणाम हा आपल्या इंजिन परफॉर्मन्सवरती आपल्याला बघायला मिळाला. आता फॉर जस्ट फॉर एक्झाम्पल आपण आता युनिकॉर्नचं बघतोय, बट तुम्ही ह्या ही जी गोष्ट ही I think so सगळ्याच गाड्यांना ॲप्लिकेबल आहे. आता जे बी एस सिक्स गाड्या येत आहेत टू व्हीलरमध्ये, त्याच्यामध्ये लिनियर एअर फ्युअल मिक्सचर हे वापरलं जातं. या लिनियर एअर फ्युअल मिक्सचरमुळं काय होतंय की गाडीमधून जो एक्झॉस्ट गॅसेस तुमचे जे पास होतात तर ते बऱ्यापैकी न्यूट्रलाइज केले जातात आणि एन्व्हायरमेंटमध्ये जे काही गॅसेस जात आहेत आपल्या व्हेकलमुळं त्याच्यावरती एक कंट्रोल, म्हणजे त्याच्यामध्ये जे पोल्युटंट्स असतात त्याच्यावरती आपण एक चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळवू शकलेलो आहे. पण ही जी टेक्नॉलॉजी आपण जेव्हा या गाड्यांमध्ये इन्स्टॉल केलेली आहे तर तेव्हा प्रॉब्लेम असा झालेला आहे की याचा परिणाम हा गाड्यांच्या इंजिनवरती झाला, म्हणजे इंजिनचा परफॉर्मन्स जो आहे तो थोडासा आपल्याला इथं कमी झालेला बघायला मिळतोय. ह्याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम असा आहे, आता हा प्रॉब्लेम इंजिनिअरिंग लेवलचा प्रॉब्लेम म्हणावा की डिझाईन डिसिजनचा प्रॉब्लेम म्हणावा की कॉस्ट कटिंगचा प्रॉब्लेम म्हणावा, हे आता मला सांगणं थोडंसं कठीण आहे. आपल्यामध्ये जे आता व्हेकल एक्सपर्ट जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी मला गाईड करावं. एक दोन मी आर्टिकल असे वाचले किंवा ॲक्च्युअल मलासुद्धा ते जाणवते, कारण माझ्याजवळ होंडाची सी बी शाईन दोन हजार सतरा ही देखील गाडी आहे घरामध्ये, ती गाडी देखील मी नेहमी चालवत असतो. तर मंडळी आत्ताची जी दोन हजार तेवीस नंतरच्या ज्या युनिकॉर्न गाड्या आलेल्या आहेत, तर काही लोकांचं म्हणणं असं आहे किंवा मी सुद्धा तीन चार ठिकाणी एक आर्टिकल बघितलेलं आहे की या नवीन गाड्यांमध्ये होंडाची जी सी बी शाईन गाडी आहे या गाडीचं जे इंजिन आहे त्याचा बेस हा युनिकॉर्नमध्ये वापरण्यात आला आहे दोन हजार तेवीस नंतरच्या ज्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये. आता ही गोष्ट थोडीशी न पटण्यासारखी आहे किंवा तुम्ही म्हणाल की that is wrong information, but be frank, तुम्हाला जर सांगायचं झालं मी शाईन गाडी देखील चालवतोय, तर मला वैयक्तिक असं कुठेतरी वाटतं जेव्हा मी नवीन बी एस सिक्स होंडावरती बसतो की यस, या गाडीचं फायरिंग ऑलमोस्ट सिमिलर वाटतंय मला, की ॲटली माझी गाडी जेव्हा शाईन गाडी ही फोर्थ गिअरला असती तेव्हाचे जो पिकअप, तेव्हाचे जे फायरिंग आहे सिमिलर वेमध्ये मला तेच फायरिंग तिसऱ्या गिअरमध्ये होंडा युनिकॉर्नला बी एस सिक्समधल्या बघायला मिळतं. आता हे हा ॲक्च्युली कॉन्ट्रोवर्शियल पॉईंट आहे, बट येस, मी तरी हे अनुभवले. तुमचे अनुभव मला सांगा आणि काही चुकत असेल तरी आवर्जून सांगा, कारण हा सोर्स मी इंटरनेटवरती बघितला, मी काय ॲक्च्युअल इंजिन जाऊन बघ खोलून बघितलं आहे किंवा काय माझ्याकडे इंजिनचा कुठला कॅटलॉग आहे असा भाग नाही आहे. बट येस, की ही माहिती फिफ्टी पर्सेंट तरी ॲक्युरेट आहे की नवीन गाड्यांना, युनिकॉर्न गाड्यांना होंडा सी बी शाईनचं इंजिनचा बेस वापरण्यात आला आहे, त्याच्यामुळं देखील या गाड्या थोडंसं पिकअपला आपल्याला मार खाताना दिसतात. मंडळी, दुसरा एक कॉमन प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतो. तो दुसरा प्रॉब्लेम असा आहे की फॉल्स गिअर न्यूट्रल, म्हणजे न्यूट्रलमध्ये बऱ्याचदा आपल्याला गाडी अडकलेली दिसते. तुम्ही जेव्हा गिअर शिफ्ट करता तर त्या शिफ्टिंगमध्ये तुमची गाडी ही न्यूट्रलमध्येच तुम्हाला फसलेली दिसते. आता हे पण मेकॅनिझम फेल्युअर आहे. आता हा ॲक्च्युली प्रॉब्लेम मला असं फारसा बघायला मिळाला नाही आहे, पण हा प्रॉब्लेम आहे. जे लोक सिटीमध्ये गाडी चालवतात तिथं हा मेजरली सिग्नलमध्ये वगैरे तुम्ही थांबलाय किंवा अगदी स्लोपला अशी गाडी चालवताय तेव्हा तुम्ही जेव्हा गिअर शिफ्ट करत असता तर तेव्हा सेकंड टू फर्स्ट येताना तुमचं गिअर अडकलेल्याचं प्रमाण हे नवीन गाड्यांमध्ये थोडंसं जास्त बघायला मिळते. हा असेंब्ली प्रॉब्लेम आहे की ॲक्च्युअल हा इंजिनिअरिंगचाच प्रॉब्लेम आहे हे देखील थोडंसं बघावं लागेल. पण सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस सेंटरला गेल्यानंतर किंवा बाईक सेंटरला गेल्यानंतर तिथं बऱ्यापैकी हा प्रॉब्लेम रिझॉल्व करून दिला जातो आहे. एवढा मेजरली हा घेण्यासारखा प्रॉब्लेम नाही आहे, बट येस, तुम्ही जर नवीन गाडी घेऊन रस्त्यावरती चालवत असाल इन that केस तुम्हाला हा गिअर शिफ्टचा जो प्रॉब्लेम आहे हा I think at least eighty percent तरी बघायला नक्कीच मिळू शकतो. हा जो गिअर शिफ्टचा प्रॉब्लेम आहे हा आता तुम्ही सेकंड टू फर्स्ट येताना जास्त तुम्हाला जाणवेल नाही जाणवेल माहीत नाही, बट ॲटलिस्ट तुम्ही गाडी फोर्थला किंवा प्लेन रोडला चालवताय, टॉप गिअरमध्ये गाडी चालली आणि तुम्हाला सडनली ब्रेक ब्रेक अप्लाय करताय, स्पीड कमी करताय आणि तुम्ही गिअर कमी करताय, from fourth fifth to first gear येताना तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हा जो गिअर शिफ्टचा जो प्रॉब्लेम आहे हा बघायला मिळू शकतो. ह्याचं एक प्रॉब्लेम असा पण असू शकतो की इनॲक्युरसी असू शकते या शिफ्टिंग मेकॅनिझममध्ये. त्याला टेक्निकल भाषेमध्ये असं देखील म्हणतात की ड्रम शिफ्ट ॲक्युरसी हे जे एक कॅलिब्रेशन पॅरामीटर आहे जे काही सेट केलेलं असतात, म्हणजे तुमचं मेकॅनिझम कसं व्हा व्हायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये ही ड्रम शिफ्ट ॲक्युरसी नावाची जी टेक्निकल कॉन्सेप्ट आहे याच्यामध्ये देखील काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. That's why तुम्हाला गिअर शिफ्टिंग करताना हा एक प्रॉब्लेम बघायला मिळेल. हा दुसरा प्रॉब्लेम झाला.
तिसरा प्रॉब्लेम असा आहे मंडळी की हाय ॲडल आर पी एम. तुमची गाडी एकदमच आवाज इन the sense तुम्ही आता बघू शकत असाल किंवा रिअलाईज तुम्ही केलं आहे का नाही मला, गाडी तुमची एकदमच आवाज करते म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर जस्ट तुम्ही इमॅजिन करा की आता तुम्ही एखाद्या सिटीमध्ये गाडी चालवताय आणि एखाद्या सिग्नलवरती तुम्ही थांबला आहात, सिग्नल सुटतोय किंवा सिग्नल सुरूच आहे तुमचा, दोन मिनिटासाठी कन्सिडर करा, आणि त्या केसमध्ये तुमची गाडी फर्स्ट गिअरमध्ये आहे जस्ट फॉर एक्झाम्पल, आणि तुम्ही क्लच हा दाबून ठेवलेला आहे आणि तुमची मूठ जी आहे म्हणजे ॲक्सिलरेशन हे कंप्लीट झिरो आहे, ते स्टेडी आहे, इक्विलिब्रियममध्ये आहे. आता त्या केसमध्ये काय होतंय की तुमची गाडी हमिंग नॉईज म्हणजे तुम्हाला तुम्ही ॲक्सिलरेशन न वाढवता देखील तुमच्या गाडीचं इंजिन असं गुर असा आवाज करू शक केलेलं तुम्हाला दिसेल. म्हणजे विदाऊट ॲक्सिलरेशन ॲक्सिलरेशन केल्यानंतर जो साऊंड तुम्हाला ऐकायला मिळतो सिमिलर साऊंड तुम्हाला तुम्ही न्यूट्रलमध्ये असा किंवा तुम्ही फर्स्ट गिअरमध्ये असा, फक्त तुम्ही स्टेडी स्टेटमध्ये आहे, तुम्ही पुढं जात नाही, गाडी मोशनमध्ये नाही आहे तुमची, तर तेव्हा देखील तुम्हाला गाडी आपली पुढं जाताना जो आवाज येतो तसा आवाज स्टेडी स्टेटमध्ये असताना देखील ऐकायला मिळतो. हा देखील एक प्रॉब्लेम आहे. आता काही जणांचं म्हणणं असं आहे की होंडामध्ये एक पहिल्यापासूनचाच प्रॉब्लेम आहे की गाडी स्टार्टिंगला आपल्याला त्रास देते किंवा काही कालांतरानंतर जेव्हा गाड्या आपण स्टार्ट करतो, थंडीच्या दिवसांमध्ये कसं वॉल कोरडे पडलेले असतात गाड्यांचे, तर तेव्हा कसं होतं फ्युएल इंजेक्शन तुमचं प्रॉपर होऊस तोपर्यंत गाडी घुर घुर असा आवाज करते. तर असा सेम आवाज तुम्ही जेव्हा गाडीचं इंजिन तुमचं जरी हिटअप जरी झालं असेल तरी देखील तुम्हाला असा आवाज झालेला जाणवेल. काही मिनिटांनंतर तो आवाज जातो. काही एक्सपर्टचं म्हणणं असं आहे, इवन मी सुद्धा थोडंसं डॉक्युमेंटेशन वाचलं, काही इंजिनियर काही मेकॅनिक लोकांशी देखील मी या गोष्टीवरती चर्चा केली, तर त्यांचं म्हणणं असं आहे की आत्ताच्या ज्या बी एस सिक्स गाड्या आहेत, होंडामध्ये सांगतोय, बाकी कोणतं मी सांगत नाही आत्ता तुम्हाला, तर या गाड्यांमध्ये काय केलं आहे, होंडाचा जो प्रॉब्लेम होता स्टार्टिंगचा इनिशियल स्टेटचा, तुम्हाला गाडी चोक लावून चालवायला लागायची किंवा लवकर स्टार्ट होत नव्हती, वॉलमध्ये इंजेक्शन होत तोपर्यंत, किंवा गाडी घुरघुर असा आवाज करायची, तर तो प्रॉब्लेम ओव्हरकम करण्यासाठी होंडानं काय केलं की तुमचं आता सगळ्या गाड्या इलेक्ट्रॉनिक कंट्रोलरवरती चालतात, म्हणजे त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट असतं, ई सी यू त्याला म्हणतात, तर ह्याच्या थ्रूच फ्युएल इंजेक्शन आता केलं जातं. आता कार्बोरेटर गाड्यांमध्ये नसतात, तर डायरेक्ट तुमचा जो फ्युएल इंजेक्शन जे होणार आहे ते इलेक्ट्रॉनिकली होतं, त्याचे वॉल असतात ते ऑपरेट होत राहतात, मिली सेकंदचं त्याला प्रोग्रॅमिंग दिलेलं असतं. तर त्याच्यामध्ये काय आहे की एक प्रोग्राम असा पण आहे की तुमची गाडी एक स्पेसिफिक टेम्परेचरला येऊस तोपर्यंत इंजिनमध्ये एक सेन्सर इन्स्टॉल केलेला आहे, तर त्याचं सपोज एक एकशे वीस डिग्री एकशे तीस डिग्री टेम्परेचर समजा सेट केलं आहे, तर तिथं टेम्परेचर इंजिनचं टेम्परेचर जाऊस तोपर्यंत तुमची गाडी ही ॲक्सिलरेशन मोडमध्येच राहील, असा एक प्रोग्राम त्या गाड्यांमध्ये देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळं तुमचं इंजिन जोपर्यंत हीटअप होत नाही, जस्ट फॉर एक्झाम्पल मी एकशे वीस डिग्री सांगतोय, ॲक्च्युअल व्हॅल्यूज ह्या व्हॅरी होऊ शकतात, इंजिनचं टेम्परेचर हे जास्त असू शकतं. हे जस्ट फॉर एक्झाम्पल तुम्ही घ्या. तर तिथंपर्यंत ती व्हॅल्यू मॅच होत नाही त्या सेन्सरला, तोपर्यंत तुमचं इंजिन हे ॲक्सलरेशन मोडमध्येच राहतं. अशी एक थोडीशी मला माहिती मिळाली आणि मला ती माहिती थोडीशी पटली देखील, व्हॅलिड वाटली, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत या थोड्याशा मी गोष्टी जवळून बघितल्यात. सध्या मी ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमध्ये काम देखील करतोय, सो हा पॉईंट मला पटला. त्यामुळं हा पॉईंट एवढा असा मेजरली घेण्यासारखा नाही आहे, बट येस, तुमचं इंजिनचं टेम्परेचर आल्यानंतर देखील तुमची गाडी प्रॉपर हीटअप झाली आहे, अगदी तुम्ही अर्धा ते एक तास गाडी चालवताय आणि अशी गाडी चालवून देखील तुम्हाला सिमिलर प्रॉब्लेम येत असेल, इन that केस हा काहीतरी एक मेजर फॉल्ट आहे आणि याच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. सो ही देखील एक गोष्ट तुम्हाला कन्सिडरेशन केली पाहिजे तुम्ही जर ही गाडी घेत असाल तर. चौथा प्रॉब्लेम आपण बघणार आहोत. चौथा प्रॉब्लेम थोडासा मेजर प्रॉब्लेम आहे आणि हा ऑलमोस्ट होंडाच नाही, सगळ्याच गाड्यांमध्ये असतो, पण आता होंडाच्या युनिकॉर्नबद्दल आपण बोलतोय म्हणून हा प्रॉब्लेम मी इथं देखील मेन्शन करतोय. बी एस फोर किंवा बी एस सिक्स या गाड्यांमध्ये मेजर कॉस्ट कटिंग झालेलं तुम्हाला माहीतच आहे. बी एस फोर गाड्यांचं वजन देखील जास्त आहे as compare to B S six गाड्या. आता या सगळ्या गोष्टी, हा ॲक्च्युली हा व्हिडिओ नाही या सगळ्या गोष्टी बोलण्यासाठी, आपण डायरेक्ट हेडलाईटवरती बोलूयात. तर हेडलाईटचा आता काय प्रॉब्लेम आहे, हेडलाईट कन्सिडरेशन का करा तुम्ही गाडी घेताना, की मेजर कंप्लेंट अशा आहेत एंड युजर्सच्या की रात्रीच्या वेळेला आम्ही जेव्हा गाडी चालवतो तर त्या वेळेला काय प्रॉब्लेम होतोय की गाडीचा प्रकाश म्हणजे जो काही आपल्याला एल ई डी कॉन्सोल दिलेला आहे, तर सध्या ज्या नवीन गाड्या आहेत ह्या गाड्यांना एल ई डी कॉन्सोल आहे, एल ई डी हेडलाईट आहे, तर हा या हेडलाईटचा प्रकाशच जास्त पडत नाही असं लोकं सांगतायत. इवन एल ई डी जरी नसेल, तुम्ही साधा बल्ब जरी मर्क्युरी लॅम्प असेल तरी त्याचा देखील प्रकाश हा जास्त नव्हता असे लोकांच्या कंप्लेंट आहेत. समोरून एखादं वाहन येते, त्या वाहनानं समजा अप्पर लॅम्प लावून ते वाहन गाडी चालवते तर त्या केसमध्ये आपल्याला जागेवरती थांबावंच लागते, तो जोपर्यंत पास होत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही. हा एक प्रॉब्लेम आहे काही लोकांचा. आता एस्पेशली ॲक्टिवा गाडीविषयी मी तुम्हाला सांगतोय. ॲक्टिवा गाडीत तर भरपूर अशा कंप्लेंट आजच्या दिवसापर्यंत लोकांच्या आहेत ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत की ॲक्टिवा गाडीचा जो हेडलॅम्प आहे याचा जो फोकस आहे किंवा याचा जो प्रकाश आहे हा जास्त करून तिरकाच पडतो. आता हा जो प्रॉब्लेम आहे हा ॲक्च्युअलमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर हा प्रॉब्लेम आहे की हे इंजिनिअरिंग आहे, हे मला ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला सांगणं अवघड आहे. कारण मेजरली काय असतं की ॲक्टिवा गाडीचा जो लोकं म्हणतात की आमच्या गाडीचा प्रकाश तिरका पडतोय, तर तिरका कोणत्या डायरेक्शनला पडतो, तुमच्या लेफ्ट साईडला. मग आता थोडंसं आपण प्रॅक्टिकली विचार करायला गेलं तर आपल्या भारतामध्ये लेफ्ट साईडून आपण गाडी चालवत असतो, म्हणजे को तुम्ही जाताना म्हणा किंवा येताना म्हणा, तुम्ही लेफ्ट साईडनं बेसिकली गाडी तुमची ठेवत असता. तर तेच डो डो डोळ्यासमोर ठेवून ज्या काही व्हेकल मॅन्युफॅक्चरर्स आहेत, एस्पेशली टू व्हीलर्स, तर त्यांनी काय केलेलं असतं की तुमचा लाईटचा जो अँगल आहे हा थोडासा हलकासा सेट करताना लेफ्ट साईडला ठेवलेला असतो. आता हा प्रॉब्लेम म्हणावा की हा मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट हे हे बोलणं थोडंसं अवघड आहे, बट तुम्ही मला सांगू शकता की नेमका हा प्रॉब्लेम आहे की हे इंजिनिअरिंग आहे की बाबा आमच्या गाडीचा प्रकाश हा समोर न पडता थोडासा स्लाइटली तिरकाच पडतो लेफ्ट साईडला. तो जर का राईट साईडला पडत असेल इन that केस विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण बी एस सिक्स होंडा युनिकॉर्नमध्ये हा प्रॉब्लेम लोक कॉमनली मेन्शन करतायत की आमच्या गाडीचा ल्युमिन ल्युमिनॅसिटी किंवा इल्युमिनेशन हे कमी आहे ॲज कम्पेअर टू जुन्या गाड्या किंवा as compare to other competitor vehicles. तर ही देखील एक गोष्ट थोडीशी तुम्ही विचार करून लक्षात ठेवूनच तुम्ही या गाडीकडं जाऊ शकताय. आता पाचवा एक प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो. पाचवा प्रॉब्लेम ॲक्च्युअल तुम्ही याला प्रॉब्लेम म्हणून घेऊ नका, बट एक कॉमन म्हणून त्याला धरून चला. कुठलीही तुम्ही आत्ता रिसेंटमधली गाडी घ्या, तुमचं व्हेकल कोणतेही असू दे, हेवी व्हेकल असू दे, फोर व्हीलर असू दे, इवन टू व्हीलर असू दे, आपण जेव्हा गाडी गॅरेजमध्ये घेऊन जातो, सर्व्हिस सेंटरला घेऊन जातो, तेव्हा आपण ह्या वरच्या ज्या आपण चारही गोष्टी सांगितल्या ह्या कंप्लेंट म्हणून आपण त्यांना सांगत असतो. मी इथं होंडाविषयी बोलत नाही, मी सगळ्यांविषयीच बोलतोय, ऑल ब्रँडविषयी बोलतोय. तर तिथल्या टेक्निकल लोकांचं किंवा तिथल्या मेकॅनिक लोकांचं किंवा तिथल्या जी अथॉरिटी असेल त्यांचं आपल्याला उत्तर काय असतं माहीत आहे मंडळी? एक कॉमन उत्तर असतं आणि ते उत्तर म्हणजे काय असतं, साहेब ह्या सगळ्या गाड्या सेन्सर बेस आहेत, आम्ही देखील काय करू शकत नाही, हा वरूनच गाड्या येताना अशा आलेल्या आहेत, सगळं सेन्सर बेस झाल्यामुळं आपल्याला काहीच करता येऊ शकत नाही, तुम्हाला अशीच गाडी वापरावी लागेल. हे एक ठरलेलं कॉमन उत्तर आहे, सेन्सर बेस गाड्या. एवढं उत्तर दिलं की विषय संपला. तुम्ही देखील पुढं त्यांना काय बोलू शकत नाही ना, तुम्ही कंपनीच्या वरतीपर्यंत जाऊ शकत नाही की बाबा असं आहे तसं आहे, काहीच करू शकत नाही तुम्ही. काही अर्थी बघायला गेलं थोडंसं त्या फील्डमध्ये मी काम करतोय म्हणून तुम्हाला सांगू शकतो की भारतामध्ये जेव्हा युरो स्टँडर्ड सिक्सवरती म्हणजे बी एस सिक्स हे जे काय लॉन्च करण्यात आलं तर ते युरोपियन स्टँडर्डवरती आधारित आहे. आणि जेव्हा हे स्टँडर्ड आपल्या भारतामध्ये लागू केलं, सेन्सर बेस्ड व्हेकल्स किंवा या ज्या सगळ्या गोष्टी आपण म्हणतो अलीकडं, याच्यामुळं प्रदूषण तर कमी झालं मंडळी, पण आपलं एन्व्हायरमेंट किंवा आपले ज्या जिओग्राफिकल कंडिशन्स आहेत इंडियामधल्या या कम्पॅटेबल नाही आहेत त्या बी एस सिक्ससाठी. युरोपियन देशांमध्ये या सगळ्या कंडिशन ओके होत्या, that is why तिकडं तुमचं स्टँडर्ड हे सक्सेसफुल मॅच झालेलं आपल्याला बघायला मिळेल. But in India it is not possible till the today's date. हा एक कॉमन प्रॉब्लेम आहे. त्यामुळं तुम्ही त्या कंपनीला देखील दोष देऊ शकत नाही किंवा त्या गोष्टी तुम्ही जबरदस्ती त्या मेकॅनिक लोकांवरती पण लादू शकत नाही. जे काय आहे ते ओपन माइंडेडली आपल्याला ॲक्सेप्ट हे केलंच पाहिजे. आता या सगळ्या झाल्या मी कॉन्स म्हणजे डिसॲडव्हान्टेजेस सांगितले होंडा युनिकॉर्नचे, बट याला आता डिसॲडव्हान्टेजेस म्हणून घ्यायचं की एक फक्त विचार करायचा, म्हणजे ह्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं या प्रॉब्लेमला, एवढं म्हणून तुम्ही जरी गाडी घेऊ शकत असाल तर खरोखर गाडीचं म्हणजे त्याचं मेजर प्रॉब्लेम असे काय नाही आहेत. हे प्रॉब्लेम तर तुम्हाला ऑलमोस्ट आता सगळ्याच गाड्यांमध्ये बघायला मिळतील, पण येस हे प्रॉब्लेम मात्र आहेत. म्हणजे आता तुम्ही कसं या गोष्टीला घेणार आहे की बाबा हे ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेमच आहेत, मला या गोष्टींचा त्रास होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल मला लेट नाईट ट्रॅव्हल करावं लागते, मला प्रकाशच पडला नाही गाडीचा प्रॉपर, तर मी गाडी कशी चालवू, पुन्हा मी वेगळा त्याला लॅम्प टाकायचा, त्याच्यासाठी पुन्हा सगळ्या गोष्टी आल्या. किंवा कोण म्हणेल मला पिकअप जास्त चांगला पाहिजे, आधी मी युनिकॉर्न चालवलेलं आहे तसंच मला याच्यामध्ये देखील फील पाहिजे. तर ह्या गोष्टी जर असतील तर तुमच्यासाठी खरोखरच ही बी एस सिक्स युनिकॉर्न बनलेली नाही आहे. आणि सगळ्यात मोठा एक कॉ कॉमन प्रॉब्लेम किंवा एक व्हेकल एन्थाइस्ट म्हणून मी तुम्हाला सांगतो की इंजिनचा जो बेस आहे, जो होंडा शाईनचा जो इंजिन बेस आहे ना, तो युनिकॉर्नमध्ये अप्लाय केला आहे. तर इथं सगळ्यात मोठं कंपनीनं कोणत्या दृष्टीनं हा डिसिजन घेतला मला काय समजलं नाही आत्तापर्यंत. पण येस, हा शाईनचा इंजिन बेस होंडामध्ये ॲप्लिकेबल करणं हे एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तुम्ही धरूनच चला, कारण तुम्हाला ओरिजिनल जे फिलिंग आहे किंवा ओरिजिनल राईडची जी मजा आहे होंडा युनिकॉर्नची, ती hundred percent B S six कोणत्याही युनिकॉर्नमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही. इन that केस तुम्ही अल्टरनेटिव्ह ऑप्शन यामाहाची एफ झेड याच्यावर डोळे झाकून तुम्ही जाऊ शकता, ती गाडी तुम्ही बाय करू शकता. वैयक्तिक मला अजून देखील होंडा युनिकॉर्नच आवडते, पण या ज्या मेजर त्यांनी चेंजेस केलेले आहेत, एस्पेशली इंजिनचं जे त्यांनी अल्टरनेटिव्ह शोधून काढलं आहे, तर त्याच्यामध्ये मात्र मी देखील फारसा खुश नाही आहे. कारण मी आत्ता जी माझ्याकडची बी एस थ्री युनिकॉर्न चालवते दोन हजार अकराच्या सेगमेंटमधली, त्या गाडीला तोड नाही आहे. आणि मला एवढी जणं गाडी मागतायत, आता या गाडीला पंधरा वर्ष देखील पूर्ण होत आलेली आहेत. आता मी रिपासिंग करून घेणार आहे, पण ती गाडी विकणार कधीच नाही, मी तशीच ठेवणार आहे. ते काय म्हणायचं त्याला, आयडियल इंजिन आहे ते, म्हणजे त्या इंजिनला अजूनपर्यंत कोणी मॅच करू शकत नाही. तुम्हाला लिटरली खोटं वाटेल, आता वन सिक्स्टी सी सीची जी आत्ता you Honda unicorn आहे त्याच्यासोबत देखील मी रेस करून बघितलेले आहे. ऑफकोर्स एकशे साठ सी सी इंजिन वन फिफ्टीपेक्षा दहा सी सीनं मोठं आहे, पण मंडळी पिकअपला सांगतो, पहिल्या गिअरमध्ये मी त्या गाडीच्या कितीतरी पुढं निघून गेलो होतो. प्लेन रोडला आल्यानंतर त्या गाडीनं मला ऑफकोर्स ओव्हरटेक केलं, but yes initial torque production जे होतं जुन्या इंजिनमध्ये ते अनमॅचेबल आहे स्टील the date. तर या सगळ्या गोष्टी होत्या.
घेऊ नका गाडी किंवा घ्या असं माझं काही रिकमेंडेशन नाही आहे. फक्त तुम्हाला घ्यायचीच आहे गाडी तर या गोष्टी थोड्याशा तुम्हाला त्रास देऊ शकतात, तर या हिशोबानं मी हा व्हिडिओ बनवला होता. थोडीशी तुमच्यापर्यंत माहिती शेअर करावी असं मला वाटलं. बाकी तुमचे जे काही मतं आहेत, तुमची सजेशन्स आहेत किंवा तुम्ही अजून काही याच्या व्यतिरिक्त कोणता प्रॉब्लेम फेस करत असाल तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आणि अजून कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे देखील सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.